प्रमाणे जे भांगे की जे आतापर्यंत वेगवेगळे ज्या त्यांनी पत्रक काढलेले आहेत त्यांचं सुद्धा पत्रक आणि त्याचबरोबर कलेक्टरने सुद्धा त्याच्यावर इकडच्या सही केली, ते पत्रक जे आहे आलेलं आहे ते मी आपणास वाचून दाखवतो आहे. श्री लक्ष्मण हाके, श्री नवनाथ वाघमारे आणि इतर जे आमरण उपोषण करत आहेत त्यांनी उपोषण मागे घेण्याबाबत या संदर्भात बावीस जून रोजी झालेल्या मीटिंग मधील चर्चेनुसार इतर मागासवर्गीय समाजाच्या मागण्या व आपल्या उपोषणासंदर्भात एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल इथे मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय तसेच इतर मंत्री महोदयाच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. सदर बैठकीस आपले प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये जे जे काय झालं त्यातल्या अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही सुद्धा ऐकल्या का? सगळ्याच गोष्टीची कदाचित त्याच्यामध्ये नोंद नसेल. आपल्या मागण्या संदर्भातील सविस्तर अत्यंत सकारात्मक चर्चा होऊन काही मागण्याबाबत निर्णय घेण्यात आले आणि ज्या उर्वरित मागण्या संदर्भात निर्णय होणे अपेक्षित आहे त्यासाठी येत्या अधिवेशन काळात पहिल्या आठवड्यात सर्व पक्षीय बैठक आयोजित करून सर्वांनी मिळून निर्णय घेण्यात येईल. इतर मागास वर्ग भटक्या जमाती समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. तसेच तसेच इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन याची शासन दक्षता घेईल. शासन इतर मागासवर्गीय भटक्या जमातीच्या मागण्या संदर्भात गंभीर आणि सकारात्मक आहे. तरी आम्ही आपणास विनंती करतो की आपण आपले आमरण उपोषण मागे घ्यावे. आपले नम्र ते सेक्रेटरी कलेक्टर यांच्या त्या सह्या हे सगळं जे आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालेलं आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वतीनं. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले, आम्ही मंत्री आलो, उपमुख्यमंत्री आलो, सगळे झालेले आहे आणि त्याप्रमाणे झालेलं आहे. मला आपल्याला एक सांगायचं आहे की हे जे आहे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या मागण्यावरून झालेलं आहे, हे एक लक्षात घ्या. शेवटी आपले जे त्यांनी विनंती केली, स्वतः मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्याशी बोललेले आहेत, या ठाकरे साहेबांशी आणि त्या आमच्या वाघमारेशी सगळ्यांचे. असं आहे की ही सगळी मंडळी जी आहेत हे आपले दोन बांधव आहेत, लढवई आहेत. शेवटी त्यांच्या सुद्धा जीवाची त्यांच्या सुद्धा जीवाची काळजी तुम्हाला आम्हाला असली पाहिजे, ती आम्हाला तर आहेच. रोज सकाळ संध्याकाळ मी फोन करून काय चाललं काय चाललं विचारतो आहोत. आपल्याला त्यांना परत एकदा पुढे जर अडचण आली तर हा छगन भुजबळ सुद्धा सगळ्यांना घेऊन परत येईल तिथे. पण आपल्या बांधवांच्या तब्येतीची काळजी आपणच घेतली पाहिजे, म्हणून आम्ही आज सगळे इथं विनंती करतो आहोत की यांनी आपलं उपोषण मागे घ्यावं आणि शासनाला जे आहे ते शासनाने सांगितल्याप्रमाणे त्यांना प्रतिसाद द्यावा, ही विनंती जी आहे आम्ही सर्व बांधवांच्या, सर्व मंत्र्यांच्या, सर्व संघटनांच्या, महाराष्ट्र शासनाच्या, मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत आम्ही त्यांना करतो आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय योगी, जय क्रांती, जय ओबीसी.
या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीनं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी आले. ज्या उपोषणकर्त्यांच्या मागण्या संदर्भात चर्चा झालेली आहे. या ठिकाणी लक्ष्मणजी हाके सर हे एका या सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये ते आजीच्या हातानं पाणी घेऊन हे उपोषण सोडतील. बोलताय का? हा, या ठिकाणी हा लक्ष्मण हाके सर आपल्या भावना व्यक्त करतील.
या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांनो, या आंदोलनाची दखल या भविष्यामध्ये ओबीसीचं एक ऐतिहासिक आंदोलन म्हणून जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाची सांगता आज या ठिकाणी होत आहे. बंधूंनो, या आपल्या आरक्षणाचं संरक्षण एक टक्क्याला सुद्धा धक्का लागणार नाही अशी ग्वाही सरकारने त्या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार काढू, सुट्टी देणार नाही. अरे अरे तुम्ही एक भुजबळला हात लावाल, तुमचे एकशे साठ आम्ही पाडू, त्यामुळे काही काळजी करू नका. आजचं आमरण उपोषण आज आपण सोडून पुन्हा रस्त्यावर आपल्याला जायचंय. मी तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांच्या वतीनं हाके सरांना आणि वाघमारे सरांना विनंती करतो की आपण आपलं आंदोलन जे आहे ते आपण स्थगित करावं आणि उपोषण मागे घ्यावं ही विनंती करतो. धन्यवाद. जय ओबीसी.
मी सगळ्या बांधवांना विनंती करतो की आपण हाके साहेब काही निर्णय घेणार आहे, कृपया शांतता शांतता.
हॅलो, सगळ्यांना विनंती आहे, दोन मिनिटं शांत बसा. दोन मिनिटं प्लीज, सगळ्यांनी दोन मिनिटं शांत बसावं. हॅलो प्लीज, हा दोन दोन मिनिटं सगळ्यांनी शांत बसावं. आपलं जे आंदोलन आपलं आंदोलन गेल्या नऊ दहा दिवसापासून इथं सुरू आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपली मान्यवर मंडळी आणि शासनाचं शिष्टमंडळ इथं पोहोचलेलं आहे. बंधूंनो, आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या एक दोन मागण्या सोडल्या तर बाकीच्या मागण्यावरती शासनानं सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. दुसरी गोष्ट, तरी माझी तुम्हाला एक विनंती आहे, मला एक महत्वाचा एक मुद्दा बोलायचा आहे, प्लीज शांत बसा जरा, प्लीज. एक एक मुद्दा, इथं शासनाचं शिष्टमंडळ आलेलं आहे, या शिष्टमंडळाला माझी एक विनंती आहे. सन्माननीय सावे साहेब, महाजन साहेब, पाटील साहेब, धनुभाऊ, त्याचबरोबर भुजबळ साहेब, आमचे गोपीचंद बंधू, मला एकच सांगायचं आहे, गेल्या तीन वर्षापासून ही मी मागणी वाढवत नाही, जी फॅक्ट आहे ती सांगतो. गेल्या तीन वर्षापासून पंचायत राजमधील रिझर्वेशन कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आमच्या छप्पन्न हजार जागा ओबीसीच्या त्यामध्ये आहेत. या उपोषण काळामध्ये किमान एक हजार नगरसेवक वगैरे नगराध्यक्ष मंडळी भेटून गेलेली आहेत, त्याची कोर्टामध्ये केस पेंडिंग आहे. पण शासन गेल्या तीन वर्षापासून ती केस हिअरिंगला येत नाही. शासन शासन तिथं त्या कोर्टामध्ये काही विनंती करणार आहे का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आम्हाला भेटलं पाहिजे. त्यामुळं हे आंदोलन आम्ही थांबवलेलं नाही. हे हे आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत आणि ह्या सर्व मान्यवर मंडळींना आणि शासनाला आम्ही सकारात्मक प्रतिसाद देत आहोत. याचा अर्थ असा नाही की आमच्या ओबीसीचा हा तरुण वर्ग त्याला काही कळत नाही, त्याला समजत नाही आणि त्याला डावललं जातं ही त्याची भावना नाही हे समजू नये. आणि आज आम्ही हे आंदोलन सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये स्थगित करत आहोत. पुढच्या आंदोलनाची दिशा आमची संयोजक मंडळी, नेते मंडळी ठरवतील आणि हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत आणि पुढची आंदोलनाची दिशा ठरवू.
जनतेतून आलेल्या एक आजी ज्या या वयामध्ये चालू पावसामध्ये या ठिकाणी आल्या, त्या आजीच्या हातानं पाणी घेऊन उपोषण सोडतील.
आजच्या मंत्री महोदय आदरणीय भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांना मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाच्या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यासंदर्भात सकारात्मकता दाखवल्यामुळे आणि या अधिवेशन काळातच हा निर्णय, हे आपले सर्व मागण्याचे निर्णय घेतल्या जातील तोपर्यंत हे आंदोलन आदरणीय भुजबळ साहेबांच्या आदेशाने आम्ही तत्वतः आज आम्ही स्थगित करत आहोत आणि अधिवेशन काळात जर आमच्या मागण्या नाही पूर्ण केल्या तर आम्ही पुन्हाही आंदोलन सुरू करू, हे आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी महाजन साहेब महाजन साहेब.